आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. शिंदे बंधू यांचे शिंदे जनरल स्टोअर्स व शिंदे क्लिनिंग वेअर अँड स्पोर्ट्स, जत. सर्व प्रकारचे शालेय स्टेशनरी, ऑफिस स्टेशनरी, झेरॉक्स व कॉम्प्युटर स्टेशनरी, कटलरी यांसह अद्ययावत असे होम क्लीनर व स्पोर्ट्स साहित्य मिळण्याचं एकमेव दर्जेदार नाव म्हणजे शिंदे जनरल स्टोअर्स. आमचा पत्ता: ICICI बँकेच्या खाली, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रायटर तानाजी शिंदे. Mobile number 9158302140.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जिल्हा क्रीडा स्पर्धेत कुमारी सोनाली शामनिंग कोटी हिचं सुयश. विभागीय ढेरवण रत्नागिरी येथील विभागीय स्पर्धेकरता निवड. जत येथील SRVM High School and Junior College, Jat येथील इयत्ता 10वीत शिकत असणाऱ्या कुमारी सोनाली शामनिंग कोटी हिनं जिल्हास्तरीय धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकवला असून सुमारे 3 किलोमीटर अंतर अवघ्या 12 मिनिट 35 सेकंदात पूर्ण केलंय. तसेच जिल्हा क्रॉस कंट्री धावण्याच्या स्पर्धेत 4 किलोमीटर हे अंतर 16 मिनिट 45 सेकंदात पूर्ण करून यात तिनं द्वितीय क्रमांक पटकवला. तिच्या या अतुलनीय कामगिरीमुळे जतकरांची व SRVM शाळेची मान अभिमानानं उंचावली आहे. कुमारी सोनाली हिला PT शिक्षक सचिन चव्हाण व सोनुरे सर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. सोनाली हिचे वडील शामनिंग कोटी हे वाहन चालक म्हणून जतचे नामांकित डॉक्टर सचिन वाघ यांच्याकडे कार्यरत आहेत. सोनाली हिला या स्पर्धेकरता आपले वडील तथा डॉक्टर सचिन वाघ यांचं प्रोत्साहन व मार्गदर्शन वारंवार लाभल्यानं या यशापर्यंत मी सहजपणे पोहोचल्याचं कुमारी सोनाली हिनं सांगितलंय. तिच्या या यशाच्या कामगिरीमुळे तालुक्यातून SRVM शाळेकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.